अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर तालुक्यातील रांजणापूर खिनखिनी परिसरामध्ये गेल्या एक ते दीड महिन्यापासून सुरू असलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन, कापूस पिकाचे नुकसान झाले आहे. तर अजूनपर्यंत कुठल्या लोकप्रतिनिधी किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कुठलाही सर्वे किंवा पाहणी केली नाही. त्यामुळे शासनाने आम्हाला वाऱ्यावर सोडलं आहे. त्यामुळे आम्हाला मराठवाड्याच्या धर्तीवर पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा आणि सरकारने आमचे कपडे काढले आहे, त्यामुळे आज कपडे काढून हातात सोयाबीन घेऊन अर्धनग्न होत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नसल्याचा इशारा या ठिकाणी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिला आहे.
आमची सगळ्यात पहिली मागणी आहे की आमची आधीच आमचं पीक जो होतं ते आज उद्ध्वस्त झालेलं आहे. उद्ध्वस्त यासाठी झाला आहे की आमच्याकडे खूप प्रमाणात पाऊस पडला आहे. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरला सुद्धा पाऊस पडलेला आहे. आजच्या कंडिशनला सोयाबीनला आमचे एकही शेंग नाही आणि त्याचं नुकसान भरपाई भेटावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आम्ही मूर्तिजापूरला सुद्धा निवेदन दिलं आहे, पण कुठ कुठल्याच प्रकारचे आम्हाला शेतकऱ्यांना आश्वासन तिथून भेटलं नाही आणि अधिकारी वर्गांना सुद्धा भेटलं नाही. दोन हजार तेराचे सुद्धा आम्हाला पैसे भेटले नाही. या वर्षीचा पाच किलोमीटरच्या अंदर आमचा आमच्या गावापासून अमरावती आहे, त्याला ऑगस्टचे पैसे सुरू झाले, पण अकोला जिल्ह्यामध्ये ते सुद्धा पैसे नाहीत. म्हणून आमचं मूंग, तूर ज्या सगळे पिकं आहे, आज रब्बीचं अशी कंडिशन आहे की आमचे वावर खळून गेलेले आहेत, ते रब्बीचं वावर सुद्धा तयार होऊ शकत नाही. त्यामुळे आम्हाला या शासनानं नुकसान भरपाई द्यावी आणि मराठवाड्याच्या धर्तीवर द्यावी, आमच्या परिसराच्या, आमच्या सरकारला, आमच्या मंडळाला पन्नास हजार रुपये एकरी नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे. त्या मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला बसलेलो आहोत आणि आम्ही मागणी पूर्ण होईपर्यंत इथून उठणार नाही, हा आमच्या शेतकऱ्यांचा ठाम निर्णय आहे.